मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आता मनातल्या मनात विचार करते, मला आशूला फोन करायला हवा, त्यांना सांगायला हवं, कारण मी निघाले तेव्हा ते गाढ झोपले होते, म्हटलं डिस्टर्ब करायला नको असं म्हणून ती आशूला सारखा सारखा कॉल करत असते. पण इकडे आशू हा गाढ झोपलेला असतो. त्याचवेळी आता माया तेथे येते आणि लगेच तो फोन कट करते आणि आशूला उठवण्याचा प्रयत्न करते. इकडे अरुंधती म्हणते की काय झालं, यांनी कॉल का रिसीव्ह केला नसेल, हे माझ्यावर चिडले असतील का, आता मी त्यांना मेसेजच करते असं म्हणून ती मेसेज करणार असते. तितक्यातच तेथे आता यश येतो आणि म्हणतो आजी खूप रडतीये, तू तिकडे चल ना पटकन. आता तो मेसेज तसाच करायचा राहून जातो. दुसरीकडे मात्र माया ही आशूला उठवत असते. त्यानंतर आशू उठतो आणि म्हणतो अरुंधती अगं खूप वेळ झाला का, सॉरी हां. त्यावेळी आता ती म्हणते की मी अरुंधती नाही आहे, माया आहे. अरुंधती तर तिच्या रूममध्ये नाही आहे. तेव्हा अरुंधती असेल कुठेतरी, आम्ही सर्वजण येणार आहोत ना पिकनिकला, मनूचंही आवरायला हवं, खूप उशीर झाला आहे. अरुंधतीने उठवायची मला सवय आहे म्हणून मला काही भानच राहिलं नाही आज, मी अलाराम वा लावला होता आज. त्यावेळी माया म्हणते की तुम्ही अलाराम लावला होता, तो वाजतसुद्धा होता, परंतु तुम्ही खूप गाढ झोपला होतात ना, म्हणून मी अलाराम मुद्दामहून बंद केला. त्यावेळी खूप उशीर झाला आहे का, आपण स्कूल बसने जाणार आहोत का, असं आता मायाला आशू विचारू लागतो. ती म्हणते की नाही, आपापल्या सर्वांनी कार घेऊन यायच्या आहेत आणि मनू तयार झाली आहे, ती गाडीत जाऊन बसली आहे आणि तिची बॅग, माझी बॅगसुद्धा तिथे ठेवली आहे. तेव्हा आता अरुंधती रूममध्ये नाही आहे, तुम्ही जाऊन पाहता का, कारण तिने बॅगसुद्धा भरली नाही असं आता माया आशूला म्हणते. आशू म्हणतो काय, असं म्हणून तो रूममध्ये येतो. पाहतो तर तेथे खरंच अरुंधतीने बॅग भरलेली नसते. माया म्हणते ती देशमुखांकडे गेली आहे असं वाटतंय. त्यावेळी मी तिला खूप कॉल करण्याचा प्रयत्न केला पण तिने काही रिसीव्ह केला नाही असं माया म्हणते. आता आशूला प्रचंड राग येतो. तेव्हा माया पुन्हा म्हणते की अरुंधतीला तुम्ही एकदा फोन करून पाहता का, कदाचित ती पिकनिक स्पॉटला येणार असेल किंवा लेट येणार असेल आणि अरुंधतीसाठी जर थांबायचं असेल तर मी तसं स्कूलमध्ये फोन करून सांगते, स्कूल आपलंच आहे, काळजी करू नका. त्यावेळी आता आशू म्हणतो thank you so much Maya, पण तसं करण्याची काही गरज नाही. त्यावेळी माया म्हणते वाटलं तर तुम्ही एकदा अरुंधतीला कॉल करून पहा हो, पण आता आशू नाहीच म्हणतो. तेव्हा अनघाची तब्येत तिकडे ठीक नसेल म्हणून अरुंधतीला कदाचित तिकडे जावं लागलं असेल असं माया म्हणते. आशू म्हणतो तिथे माझी काही गरज नसेल आणि अनघा आता ठीक आहे असं वाटतंय, पण तिला मला सांगावंसं वाटलं नसेल आणि अनिरुद्ध किंवा आई यापैकी कुणाचा तरी तिला कॉल आला असेल, मग तिला तिकडे जावं लागलं असेल असं आता आशू जरा रागातच म्हणतो. माया मुद्दामच म्हणते पण एकदा अनघाची चौकशी तरी करा तुम्ही. तेव्हा तो म्हणतो तिकडे काही गरज नसेल चौकशी करायची, ती तिकडे सर्व काही सांभाळून घेईल. म्हणून तो फक्त म्हणतो की पाच मिनिट द्या, मी लगेच रेडी होतो. लगेच तयारी करण्यासाठी जातो. तर मायाला हेच हवं असतं.
इकडे सर्वांना आता झोप आलेली असते तेव्हा डॉक्टर तेथे येतात. संजना सर्वांना उठवते आणि विचारते, काय झालं डॉक्टर, अनघा कशी आहे आता? त्यावेळी आता सर्वांना डॉक्टर सांगतात की अनघा आता आउट ऑफ डेंजर आहे, ती ठीक आहे, पण सर्वात जास्त तिची काळजी घ्यावी लागेल. त्यावेळी अनिरुद्ध विचारतो, ब्लॉकेजेस आहेत का, अँजिओग्राफी करावी लागेल का? डॉक्टर म्हणतात त्याची काही गरज नाही, जास्त हायपर टेन्शन घेतलं त्यामुळे त्यांच्या हार्टवर अचानक ताण आला, हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस होते, पण आता तसं नाही आहे, तुम्ही काळजी करू नका. पण इथून पुढे त्यांना रेस्ट घ्यावी लागेल, कारण त्यांना खूप विकनेस आहे, त्यांच्या खाण्यापिण्याकडे विशेष लक्ष द्यावं लागेल, म्हणजे त्या बऱ्या होतील आणि पूर्णपणे बेड रेस्टच घ्यावी लागेल. कोणत्याही प्रकारचं टेन्शन नको, आयुष्यभरासाठी दोन गोळ्या घ्याव्याच लागतील, नाहीतर मग पुन्हा हार्टवर त्यांच्या प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यावेळी आता सर्वजण म्हणतात तुम्ही त्याची काळजी करू नका, आम्ही व्यवस्थित तिची काळजी घेऊ. त्यांना काही उचलायचं नाही आहे, त्यांच्या मुलीला देखील त्यांना उचलून घ्यायला सांगू नका. कांचन म्हणते तुम्ही काहीही काळजी करू नका, आम्ही तिला काहीच करू देणार नाही. पुढे आता काय करायचं असं अनिरुद्ध डॉक्टरांना विचारू लागतो. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात आज आम्ही नॉर्मल वॉर्डला त्यांना शिफ्ट करणार आहोत आणि उद्या जर रिपोर्ट अजून छान आले तर त्यांना आम्ही डिस्चार्ज देऊ, पण काळजी घ्यावी लागेल. तेव्हा सर्वजण म्हणतात तुम्ही त्याची काळजी करू नका, आम्ही अनघाची अगदी व्यवस्थितपणे काळजी घेऊ. तेव्हा आता डॉक्टर पुन्हा म्हणू लागतात thanks to अभि, त्याच्या बायकोवर मी उपचार केले, आता मला ॲक्च्युली कॅनडाला जायचं होतं डॉक्टर अभिच्या जागी. तेव्हा सर्वजण विचारू लागतात म्हणजे? त्यावेळी डॉक्टर अभि आता कॅनडामध्ये प्रॅक्टिस करत नाही आहेत, ते आता दुसरीकडे की प्रॉब्लेम सांगून गेले आहेत. हे ऐकता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा अभि आता कुठे आहे असं सर्वजण विचारू लागतात. डॉक्टर म्हणतात तुम्हाला माहीत नाही का? अरुंधती म्हणते नाही, आम्ही अनघाच्या गडबडीत होतो ना, त्यामुळे अभिचं सांगायचं राहून गेलं असेल. तेव्हा आता डॉक्टर अभिच्या जागी मी जाणार आहे कॅनडाला, thanks to Abhi doctor, कारण मला तिकडे जाण्याची संधी मिळतीये. तेव्हा आता सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात. संजना मात्र गालातल्या गालात हसू लागते, कारण तिला माहीत असतं की अभिचं नक्की काहीतरी बिनसलंय. तेवढ्यातच नर्स तेथे येतात आणि म्हणतात तुमची पेशंट शुद्धीवर आली आहे, आता तुम्ही सर्वजण भेटू शकताय. त्यावेळी सर्वजण आता लगेच अनघाला भेटायला वार्डमध्ये येत, तिच्या तब्येतीची लगेच विचारपूस करू लागतात की तुला कसं वाटतंय. ती म्हणते बरं वाटतंय, पण तुम्हा सर्वांचे चेहरे पहा कसे दिसतायत, ती सर्वजण खूप थकल्यासारखे दिसताय, सॉरी पण माझ्यामुळे तुम्हा सर्वांचं जागरण झालं ना. आता ती विचारते जानकी कुठे आहे? कांचन म्हणते की आरोहीबरोबर ती घरी आहे, तू नको तिची काळजी करूस. पुढे ती म्हणते काल रात्री मला काय झालं होतं माहीतच नाही, जानकीला पाहण्यासाठी मी तिच्याजवळ गेले आणि अचानक चक्कर आली. नंतर सगळ्यांचा आवाज येणंच बंद झालं. यश म्हणतो तू काळजी करू नको, काहीही एवढं झालेलं नाही, आता तू बरी आहेस. आता ती म्हणते माझ्यामुळे तुम्हा सर्वांना त्रास होणार होता हे मला माहीत असतं तर मी झोपेतून कधी उठलेच नसते. सर्वजण तिच्याकडे पाहतात आणि म्हणतात असं काय बोलतीयस अनघा गं तू?
पुढे आता अनघा सर्वांना म्हणते, जर मला काही झालं असतं तर जानकीकडे कुणी पाहिलं असतं, तिला कुणी सांभाळलं असतं. बा तुला असं कधी काहीही होणार नाही, कारण आपल्या पाठीमागे बाप्पा आहे, देव आहे, असं अरुंधती म्हणते. तेवढ्यातच अरुंधतीच्या मोबाईलवर आशूचा कॉल येत असतो. पण आता अनिरुद्ध तो फोन पाहतो आणि लगेच तो फोन कट करतो. संजनाचं लक्ष मात्र त्याकडे असतंच. काही वेळानंतर आता इकडे आशू हा म्हणतो की काय झालं असेल, अरुंधती कोणत्या संकटात असेल का, असं म्हणून तो तिला पुन्हा कॉल करणार असतो. तोच माया त्याला आवाज देते की आशू पटकन चला हो, सर्वजण आपली वाट पाहतायत. तेव्हा तो म्हणतो की हो ठीक आहे, असं म्हणून त्याचं मन मान्यच करायला तयार नसतं, कारण अरुंधती त्याचा कॉल कधीही कट करत नसते. तो म्हणतो यशला कॉल करूयात, असं म्हणून तो यशला कॉल करत असतो. तेवढ्यातच आता मनू त्याला आवाज देते की चल ना पटकन, अरे बाबा मला आईने सांगितले अनघा ताईची काळजी घेण्यासाठी तिला तिकडे जावं लागतंय आणि टेन्शनचंच काम होतं जरा, म्हणून तिने रात्री माझ्या कानात सांगितलं. तेव्हा आशू म्हणतो खरंच सांगितलं का? त्यावेळी ती म्हणते की हो नक्की सांगितलं. तेव्हा माया आता सारखीच त्याला फोर्स करू लागते, म्हणून नाईलाजाने आशूला गाडीत बसावं लागतं. इकडे नितीन आणि अनिश हे दोघेही आता कॉफी पित असतात. सुलेखाताई देखील त्यांच्याबरोबर असतात. ताई आता अनिशला विचारतात, अनघा बरी आहे ना आता? त्यावेळी तो म्हणतो की हो बरी आहे, यश आणि ईशाचा कॉल आला होता. त्यानंतर आता अनघाला कधी भेटायला जायचं आपण असं अनिश विचारू लागतो. सुलेखाताई म्हणतात की तिला अगोदर तिथे सेटल होऊ देत घरी, मग आपण जाऊयात. तेव्हा असं म्हणून त्या नितीनलाही विचारू लागतात की इथे असं काही झालंय, ही गोष्ट आशूला माहीत आहे का? नितीन म्हणतो सकाळी आमचं बोलणं झालं होतं, पण अनघाबद्दल मला काही माहीत नव्हतं. आता मी त्याचा किती वेळा कॉल ट्राय करतोय पण लागतच नाही. सुलेखाताई म्हणतात की हा मुलगा कसा वागतो ना कळतच नाही. तीवर काल चिडला कारण ती कॉल रिसीव्ह करत नाही, काही सांगत नाही म्हणून, आणि आज आपल्याला न सांगता पिकनिकला गेला. या दोघांचं नक्की काय बिनसले कोण जाणे. आता या दोघांमध्ये काही अजून गैरसमज व्हायला नको. त्यावेळी अनिश म्हणतो चाचू आणि मध्ये काही बोलणं झालं नसावं म्हणूनच चाचू गेला असेल, नाहीतर चाचू कधीही जाणार नाही. अनघासोबत काय झालंय हे त्या बिचाऱ्याला माहीतच नसेल. तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजते. तेव्हा तेथे अरुंधती, यश आणि ईशा हे तिघेही आलेले असतात. तेव्हा अरुंधतीला पाहता सुलेखाताई म्हणतात, काय झालं बाळा, तिकडे सगळं काही ठीक आहे ना? आता अरुंधती काही बोलत नाही, ती फक्त खूप रडत असते. तिला त्या जवळ बसवतात आणि विचारू लागतात. ती म्हणते पहा ना सुलेखाताई, ह्या कमी वयामध्ये काय नाही ते होऊन बसलंय. अहो मुलांना स्वतःची काळजी घेता येत नाही, हा मनावरचा ताण आहे ना, मग त्यांनी भडाभड बोलावं, पण मनात अशा गोष्टी साठवून का ठेवाव्यात मला कळतच नाहीये. आता सुलेखाताई म्हणतात काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. अरुंधती म्हणते तब्येतीपेक्षा जास्त महत्त्वाचं काहीच नाहीये, या मुलांना कसं समजणार, कधीपर्यंत यांची काळजी करत बसायची, असं म्हणून ती यश आणि ईशाकडेही पाहते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आशुतोष हा सारखा अरुंधतीला कॉल करण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता तेथे रेंजच नसते. तेव्हा तुम्हाला जे काही सापडायचं ते कधीच सापडणार नाही असं आता माया म्हणते आणि काही पण त्याच्या मनात भरवू लागते. दुसरीकडे अरुंधती म्हणते, मी सकाळी यांना कॉल करण्याचा प्रयत्न केला परंतु यांनी कॉल रिसीव्हच केला नाही. तेव्हा सर्वांनाच टेन्शन येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.